नमस्कार, मी आपला मित्र अमोल सांगानी. आपण पाहतात As News Live. मोफत वाटपासाठी राशनचे गहू घेऊन जाणारा ट्रक पलटी झाल्याची घटना दिनांक चार ऑक्टोबर रोजी सायंकाळी सात वाजता राष्ट्रीय महामार्ग क्रमांक चौवेचाळीसवरील वडकी येथे सिंग ढाब्यासमोर घडली. ट्रक क्रमांक के ए सदुसष्ट दहा पासष्ट हा कटनी येथून बेंगलोरकडे राशनचे गहू घेऊन वडकी मार्गे जात होता. दरम्यान राष्ट्रीय महामार्ग क्रमांक चौवेचाळीसवरील सिंग ढाब्यासमोर ट्रकचा मेनपट्टा तुटल्यामुळे ट्रक चालकाचे स्टेअरिंगवरील नियंत्रण सुटले व ट्रक पलटी झाला. या ट्रकमध्ये गव्हाच्या सुमारे तीनशे गोण्या होत्या. त्यामुळे काही काळ रस्त्यावर वाहतुकीची कोंडी झाली होती. सुदैवाने यामध्ये कोणतीच जीवितहानी झाली नसून मात्र ट्रकचे नुकसान झाले आहे.